नमस्कार मित्रांनो, मी एक तुमच्यासाठी खुश खबर घेऊन आलो आहे. ती म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी महिब्या येतोय पुन्हा एकदा त्या जोशात आणि त्याच थाटात मैदान गाजवण्यासाठी. तर तो कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसेल याचीच मी तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओ मार्फत अपडेट देणार आहे. तर व्हिडिओ मात्र मित्रांनो शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महिब्या आता तुम्हाला माहितीच आहे, दुखापत झाल्यापासून 6 महिने आराम करत होता आणि आता पूर्णपणे आपला महिब्या रिकवर झाला आहे आणि आता पुन्हा एकदा मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, महिब्या कोणत्या मैदानात दिसेल? तर मित्रांनो, मुलाखतीमध्ये तुम्ही बघितलं असेल, सदाभाऊ मास्तर यांनी सांगितलं होतं की महिब्या आपणाला दिवाळी नंतरच मैदानात दिसेल. तर मित्रांनो, दिवाळीनंतर म्हणजे जे होणारे भव्य दिव्य असे 9 नोव्हेंबरला 3 फेऱ्याच श्रीनाथ केसरीच मैदान आणि या मैदानात असणार आहे प्रथम क्रमांकाला फॉर्च्युनर बक्षीस, तसंच द्वितीय क्रमांकासाठी थार आणि तृतीयला ट्रॅक्टर. तब्बल 3 ट्रॅक्टर असणार आहेत मित्रांनो. तृतीयला, चतुर्थला, पंचमला तसंच गट पासला देखील टू व्हीलर गाडी असणार आहे मित्रांनो. आणि हेच मैदान गाजवायला आपल्या सर्वांचा लाडका महिब्या 100% मित्रांनो याच मैदानात आपणाला पळताना दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.